नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव दहा हजार ते अकरा हजार बारा हजार असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली या ठिकाणी जास्तीत दर आहे अकरा हजार आठशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार चारशे पासष्ट रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती अकोट जिल्हा अकोला येथून जास्तीचा दर आहे अकरा हजार आठशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार चारशे रु अकरा हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे हायब्रिड तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जास्तीत दर आहे बारा हजार दोनशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी जास्तीचा दर आहे बारा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी जास्तीत दर आहे बारा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार सहाशे रुपये.